चाव चाव.
तुम्हाला वाढायचंय का? मला तिळगुळ दिलं नाही तुम्ही. हा?
जातो का
मग काय वाढून घ्यायचंय. ह्या दिवा कसा सोडलाय आतमध्ये?
जातो.
हा का तेवढा उंच आहे? नाही, पाण्यात सोडलाय. वर तरंगतंय होय ते, पितळाचं दिसतंय.
हा हा.
तो
तुम्हाला हे काम आहे?
आता.
हा, तुम्ही ओळखलं का आम्हाला?
तुम्हाला काय देऊ?
हा?
रोड जायचं.
का कुठं जायचंय?
तिकडे जायचं सनीचं कार्यक्रम बघायला.
जायचंय का?
खा बाबू.
मग तिथं या.
असं तोंड करून बस की इकडं असं फिरून. मी चालू का?
हे काय हा, ते थांबले नाही राणीताई, मग त्या गेल्या की मला इकडे नाही.
तिकडे जायचंय का? झालं सुरू?
झालं, नेलंय देवा तिकडं. काय
सांगितलं तर, पण आता इथं माझं आहे ना, काय करू? आणि आजचा दिवस का हसली? जाऊ दे.
बाई तिथं मस्ती साडी घालून चालली.
खात नाही.
नाही, आता मी घालायची.
खाऊन घे बाळा, जायचं.
काय चाकू तो का
शिव काका मारे ना.
खाते.
त्याच्या माणसात.
नाही नाही.
सांगते आताच अजून जाऊस तर.
नाही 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 सांगत.
गेलं की तुला काय प्रॉब्लेम काय आता?
होय लाडू, काय कार्यक्रम?
हा?
असा प्रॉब्लेम.
काय काय म्हणते?
ते कालवा माघारी
काय
वळवायला
सनी बापूची
नाही
असाच आहे
येतात.
नाही, तिकडं नाही ना गेले.
मी म्हणले तुम्ही खाचाल म्हणून मी तुम्हाला आधी दिलं, म्हणलं बसलेत ना.
तिथंच गेले.
ओ कांदा पडला करा.
पण जायचंय अजून खाली.
हे खात.
बरं झालं बाई.
मी इथं थांबते लागली.
बरं, माय पुढं तू थांब. इकडं वरती तोंड करून इकडं इकडं तोंड होतंय ग.
का फोटो काढते का? फोटो काढायचा काकाबाईचा फोटो काढ.
चालेल.
हा.
बस खाली.
हो, फोटो काढते पोरगी खरंच. आई मी केक नका.
तिला नको तुला.
हे काय इथं घेतला तिने.
हा, तुम्हाला काय देऊ सांगा, तसं काय नाही.
नाही बाई, दे काय पण, तसं काय नाही.
खा बाळा, उरक जायचंय आपल्याला. शिव काका मारीन पटकन का.
छान बनवलंय लाडू.
ए, हिला एक आण ना तिथं. तुला बाळा, तू तर बसली की.
त्यामुळं तू बसली ती शेजारी.
हा.
तिळगुळ देताना काढ.
स्टॉप कर दिले व्हिडिओ आणि
पटकन.
आम्ही पण तेच वाचतोय त्यांच्या त्याच्या वेळेस 16 सोमवार.
हा, 16 सोमवारला. अगं उभा कर की उभा. तुमचा नंबर द्या बरं, त्या झाला डिलीट.
हे घे खाऊन. ते पोरगी एक लय खायला आळणी.
हा.
काय एकट्या येतो ना खाली?
जुन्याहून येतो येतो हा.
हाय. काय देऊ?
काय देऊ, चाकू देऊ
काय गेला आतमध्ये?
चाकू देऊ का सांगा?
का?
काही नाही. हे आतमध्ये गेला, काहीतरी घेऊन आला.
पाव. सिद्धार्थ ना?
नाही, त्याला ह्यानी दिला.
पाव घेऊन आला.
सिद्धार्थने दिलाय.
हो बरं.
माझ्या आवडायचं स्पेशल आयटम.
वाटतंय ना.
वडापाव आपल्या घरी घेऊन जाऊ.
सर्दी झाली का कमी?
हा, झालं.
खा, घरी घेऊन जाऊ. खा खा. बघ त्या दोघींना खायला बसलोय, त्यांना कुणाला पाठवून दिला.
मी तर खाऊन जाणार आहे बाबा, माझ्या आवडीचं स्पेशल. नंबर. सिद्धी, तुझा मेकअप कोणी केला? भारी दिसते.
मामीने.
म्हणून छान दिसते.
वडापाव आणलाय का?
हा.
मम्मा, क्लास होता.
त्याला तिळगुळ पाहिजे, त्याच्यामुळे इकडे यायला लागलाय तो.
ते गो.
तू बाहेर थांब आपलं पप्पापाशी. आपल्याला बोलू द्यायचं.
बाई, खाऊ दे ना.
का की मी काय द्यायला लागले का?
काय हसताय ते?
कस काय वाटलं हळदी कुंकू माझं? काय ग तुम्हाला?
काय संध्या, खूप छान केलेलं आहे डेकोरेशन तर एकच नंबर केलेला आहे आणि वडापाव पण टेस्टी होता.
हा का? तर ह्यांचं पण चॅनल आहे. तर हे चॅनलचं नाव काय आपल्या?
माझ्या चॅनलचं नाव गृहलक्ष्मी आहे, तर नक्की विजिट द्या.
आणि व्हिडिओ आवर्जून बघा आणि खूप छान व्हिडिओ करतात ते, म्हणजे त्यांचे देवाचे वगैरेच व्हिडिओ असतात ते आणि घरगुती रेसिपी वगैरे टाकतात. रेसिपी पण खूप छान करतात ते आणि छान व्हिडिओ असतात.
होय ग?
हा.
युट्यूबला दिसतंय का?
त्याला टाइम लागतो ना.
तिथं सर्च केलं, मला दिसतच नाही.
होय.
त्याला लय टाइम लागतो, एवढा वेळ नसतो ना.
भाऊजी म्हणल्यावर मी आणलाच नाही घरी. भाऊजी मला म्हणले ना, काढते ती काढूया.
दीदीची व्हिडिओ दिसते.
हा.
ओ पूजा ताई, या इकडे.
वडापाव.
दोन खाल्ले.
भूक लागली.
त्यांचं दाखव तिकडे तर.
आता बास की, दोन दोन खाल्ले पण सांगते काय?
आवडतं एक
आलं ना चांगलं बघू.
मामी यो बी.
ए बाई दिदे, गप आहे.
हो का?
दिदे, डिश ती स्क्रीन गेली काय?
माझ्या तोंडाला चव नव्हती तिथे, माहिती का? वडापाव मुळे जेवलं नव्हतं.
लय भारी वाटलं तिथं, मला लय आवडतो.
असं कसं की म्हणजे हे हा तुमच्या मोबाईल
ब्लर झालं एवढं.
त्याच्या काय काढायचं?
तुमच्या साडीवर गेली मागून. मागून खाली नाही घातली.
पाटा नाही.
तिचा मोबाईल मध्ये असं कसं आलं ग?
वर तरंगलेले.
आयफोन आहे उलट तिचा.
पाणी ह्याच्यात ओतून देते ना बेसिनला.
पूजाच म्हणत जावा छोटी तुमच्या ठिकाणी.
छान केलं सिद्धेश.
हा.
छान केलं, एक नंबर.
होय, सुपारी पडलेली.
बस.
नको घेऊ, नको घेऊ, नको घेऊ, व्हिडिओ नाही काढायचा.
बघा, पोरीने मेहनत केली आले नाही म्हणून
नको ना, करायला आली नाही ती मदत करायला बसले
दोन
रुसली
तर.
दोन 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 वडापाव खाल्ले, अजिबात व्हिडिओ नाही काढायचा.
माझ्यावर.
दोन दोन वडापाव खाल्ले, अजिबात व्हिडिओ नाही काढायचा.
माझ्यावर जीव आहे तिचा तेवढं, म्हणून मला दोन वडापाव दिले.
तुला खाऊ नको म्हणलं का? तुला खा म्हणलं ना?
नाही, पण नाही काढायचा व्हिडिओ, नाही काढायचा.
का?
दोन दोन वडापाव नसतात खायचे.
बाय, फोटो काढ आमच्या दोघींचा, चल.
हा, मी चांगली दिसते साडीत. तुमचं काय आहे मध्येच मग.
चल काय बरं, हा वाण.
ए, वाण देते की मला.
अरे, मी व्हिडिओत नाही येत ना.
बैठो खाली, बैठो खाली.
नाही, असंच द्यायचंय.
वन डंग.
मग तिला भात देत
मी म्हणलं लय मारीन बरं का, तू सारखं सारखं तू म्हण नको, लग्नाच्या आधी ठीक होतं.
बाई, लय बोलल नाही ग सिद्धे, चहा प्यायला.
मी कसलं केलं?
अगं बाया, माझी वहिनी लय छान ग.
दिदा, आय दिदा, धर.
फोटो काढ बाई.
इकडे घे थोडं
लय छान केलता ग बाय.
माझी नणंदबाई राहिली ना. म्हणतात अरे च्या एवढं सासूबाई या पुढं पुढं होत्या आणि मागं फोटो काढायला शेवट.
काष्टा घालायचा म्हणली होती ना?
हा.
काष्टा.
नाही, साडी छान वाटते.
साडी छान वाटते, पण काष्टा घालायचा म्हणली होती की.
पान आता आणू का? नको, राहू दे.
मी तिथे तुला देऊ का पान?
नको बाबा. पान सगळ्याला मी देऊ देऊ देऊ.
हा, चाकूनी पहिला कापायचं.
आता छान पैकी मस्तपैकी हळदी कुंकू झाले. तुम्ही तर हळदी कुंकू पाहिलंच असेल. दादूनी दिदीने व्हिडिओ काढले, बाया येऊन गेले, छान मस्तपैकी वडापाव आणले होते आणि हळदी कुंकू झालं. खूप दिवस झालं होतं करायचं करायचं, आज वेळ भेटला आणि छान असं मस्तपैकी हळदी कुंकू पण केलं.
मला उद्या साडी घालून घालायची मला.
आणि कधी?
उद्या माया आतूच आहे.
खूप वेळ लागला ह्याला करायला. आता काढायला पण उद्या एवढं हे करावं लागेल का नाही, सगळं गहू बाजूला करावं लागतील, ते तांदूळ आहे ते सगळं एकत्र होईल आणि उद्या परत जातील. आता आता काय काढणार नाही मी. आणि जेवायला स्वयंपाक पण काय बनवला नाही. जावच्या बोरची पूजा सवा ते होतं तर ते तिकडं, हा बोरच्या सवासण्या होत्या, ते गेले तिकडे जेवायला.
बोरच्या सवासण्या ग.
तर आम्हाला मागं ह्याचंच आहे, ह्याचं जे पुसातले करतात देवाचं ते कार्यक्रम आहे, आम्ही तिथं जेवायला जातो. दादूनी वडापाव खाल्लाय.
अगं देव देव आहे बाई.
उठून बस की दीदी, कशी झोपली काय? हा ती कपडे काढ, घागरा काढ, ते कपडे घाण होतात, पुन्हा सारखं धुवायचं का त्याला?
मला ग,
मग
मी उद्या शाळेत नाही जाणार.
काय सुट्टी कोणाच आहे आता उद्या?
कारण की मला चालते
तर असं झालंय. तर चला तुम्हाला किचनवर राडा दाखवते काय आहे ते.
गो संगतीना माझ्या तुम्ही.
हे बघा किचनवर राडा. आता तर असा कंटाळा आला का नाही आवरायचा. तर वडेपाव राहिले तर आता किती 2-4 असतील शिल्लक, आणि पाव मात्र भरपूर राहिलेले आहेत शिल्लक. तर उद्या मस्तपैकी आता काय करायचं, पावभाजी तर करायची नाही तर मिसळ तर करायची. पण काय झालं माहिती का, त्यांना आले भाडं, ते जाणार पहाटे 5 वाजता. मग त्यांना चपात्या वगैरे आणि शेंगदाण्याची चटणी काय तर द्यावी लागेल, ते काय मिसळ खायला नाहीत. मग मी दादा आम्ही सगळेजण आणि राहिलेले आमचे 2 घरं राहिल्यात, त्याला आज संध्याकाळी बघू आता देऊन येते वडापाव. प्लेटी सगळे संपले दादू? नाही आहेत की आहेत प्लेट पण. तर असं हे सगळं छान झालं.
मम्मी, उद्या आत्ताकडून आहे ना आपल्याला आहे ना हे पण भेटणार आहे ना ग?
तर कसं वाटलं हळदी कुंकू? काय
ते हे वाण आणि डबा घ्यायचा, मी घेत असते भांडून.
हे वाण ना? हा हे वाण पण आहे. हो भांडून घे. आ तुला मला मला डबा दे. वाण जे वाण लुटायला आणलेत ना त्यांनी, ते मी वाण लुटायला काय आणले होते, कंगवे आणले होते आणि <laughs> ए नालायक चाकू आणले होते.
आणि मटण कापाय.
तर सगळे झाले, सगळेजण येऊन गेले. आता काय नाही, आता हा पोशाख बदलते आणि मस्तपैकी छान रिलॅक्स दुसरी साडी घालून तिथं जेवण करायला जाते.
मी पण हा पोशाख बदलते आणि दुसरी साडी घालून मी तिथं जेवायला जाते. अजून काय, कशी वाकडं लावते पण कसं बाय.
कशी वाकडं लावती पोरगी बघितलं. तर बाय. व्हिडिओ कसं काय वाटला कमेंट करा, शेअर करा.
तर व्हिडिओ कसा कसा वाटला?
चल.